नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आज झालेली आहे शाळा माझी पूर्ण. आता संध्याकाळ झालेली आहे, शाळा करून आलेली आहे. आणि आज शाळेचा पहिला दिवस होता, म्हणजे नवीन वर्षाची शाळा आज सुरू झालेली आहे. आणि मी पण लागलेली आहे आता गार्डनच्या कामाला. आणि अगोदर मी सर्व कचरा वगैरे काढून घेते, व्यवस्थित सगळं करून घेते गार्डन, पाणी वगैरे देते आणि कोणतं तरी बी लावते आज. आणि माझं असं प्लॅन आहे की आज कोणत्या कोणत्या पॉटमध्ये काहीच नाही, खूप दिवसापासून असंच पडून आहे, ते पॉट मी बाजूला काढून घेते आणि त्याच्यामध्ये मी काहीतरी बी टाकते आज. म्हणून लवकर लवकर मी काम करून घेते. तर चला, पाला पाचोळा मी इथला काढून घेते. त्या साईडचा झाला, आता ह्या साईडचा पण व्यवस्थितरित्या सर्व काढून घेतलं ना, थोडंसं छान वाटतं, म्हणजे थांबायलाही बसायलाही. आणि एक दिवस पाला पाचोळा नाही काढला ना, मग खूप घाण सगळीकडे कसं तरीच वाटत असतं. म्हणून मी रोजच्या रोज पालापाचोळा काढून घेत असते. आणि झाडाला पाणीसुद्धा आता बघा उन्हाळा दिवस आहे, झाडाला दररोज पाणी पाहिजे. आणि किती मेंटेन करावं लागतं बघा, गार्डन करणं काही सोपी गोष्ट नाही. एकतर आपली कसरत पण होते, मेहनत होते, व्यायाम मिळतं शरीराला आणि आपल्याला ताजं ताजं खायला मिळतं, ते एक फायदा, ताजी भाजी वगैरे मिळते. हे पहा किती छान आलेलं आहे. हे पहा इथं पालक येत आहे, बी टाकलेलं होतं ना त्या दिवशी. आणि इथं अजून मेथी एवढीशीच बसलेली आहे. आता हे फुलं वगैरे हे इकडं आहेत आता, हे पहा. आणि टमाटरसुद्धा छान आता पिकलेले आहेत, पहा किती छान पिकलेले आहेत. तर असं सर्व काही मिळतं, थोडं थोडं का होईना आपल्याला खूप काही मिळतं. आणि बस मेहनत करावं लागतं, कष्ट घ्यावं लागतं. हे बघा फुलं आता सुकलेले आहेत, दोनच फुलं छानसे असे राहिलेले आहेत आता. आणि नवीन येतात दुसरे फुलं आणि ते प्रक्रिया चालूच असते फुलाची, काय येतात जातात येतात जातात. हे पहा एकच छानसं जास्वंद फुललेला आहे आणि जास्वंदाला सारखं फुलं येत राहतात. इकडे पण आहेत, हे सेवंतीचे आहेत, आता तिची पण संख्या वाढलेली आहे, 3-4 झालेले आहेत. सदाफुलीचे तर मग सदाबहार. आणि हे पहा इथं आंबाड्याची भाजी लावलेली होते ना या टॅबमध्ये, कसं मस्त आलेली आहे आंबाड्याची भाजी, खूप छान आलेली आहे. त्याला वाढ असते, कुठेही लावा आंबाड्याची भाजी येतच असते ते. आणि चला पुढं पण दाखवते तुम्हाला मी. तर इकडं आहे करेल्याची, हे बघा कारल्याची वेल कशी जात आहे, मस्त आहे. बघा आता किती कारले लागतात आणि काय नाही. आणि तिकडं पण ते ककडी आहे पहा, आणि इकडं मिरच्या आहेत. तर इकडं आहेत हे फुलाचे झाड आणि इकडं पण आहे, हे तर ककडीच दिसते, हे पण फूल लागलेलं आहे पायाला पण. आणि इकडं करेला आहे. आणि ह्या ज्या दोन पॉटमध्ये बिन्नीस टाकलेलं होतं ना, त्याला चढायला मार्गच भेटत ना, वरी कसं चढणार ते, त्याला काहीतरी हलवावं लागेल. आणि ह्या टॅबमध्ये पण मी लावलेलं होतं ना, तर एक इकडच्या साईडचं हे उठलेलं आहे पहा.
मस्त आता आलेलं आहे हे पहा. अजून इकडं पण लावलेलं होतं, मध्यंतरी पण मी बी टाकलेलं होतं, ते काही आलेलं नाही. हे तर भेंडी लावलेली होती, एक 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 भेंडी आहेत असं म्हणजे विरळ विरळ त्याची पानं आहेत, असं ते काही भरून दिसत नाही असं म्हणजे. आणि भेंडीसुद्धा एवढे छोटे छोटे लागलेले आहेत. आणि ते जे उंच उंच तिकडे दिसत आहे ना हिरवे हिरवे ते सगळं तांदूळशी आहे. आणि इकडे छोटे छोटे हे आहेत भेंडी आहे. आणि याच्यामध्ये पण कुठं कुठं खाली जाग्या तिथं मग भेंडी मी टाकलेली आहे, बी टाकलेलं आहे. आणि हे पहा कटिंग केलेलं होतं, आता किती छान फुटलेलं आहे पहा, किती मस्त आलेलं आहे ना हे पहा. खूप छान फुलं लागतात ह्याला पण. आणि हे फुलं पहा. आणि इकडे पहा हे आहे बघा आपलं तांदूळशाची भाजी, असं उंच गेलेली आहे. मला तोडणंच झालं नाही आणि कवळं कवळे असताना तोडलं ना तिची भाजी आणखीन छान होते. आता हे खूप उंच गेलेलं आहे, हे बियासाठीच बी पडून आपलं आपण उठतं, त्याला बी ठेवायचीही गरज नाही. आणि हे पहा जे आहे ना दोडका, एकच लागून राहिलेलं आहे, बसलेलं आहे. पुन्हा त्यांना कळ्या पण नाहीत, फूल पण नाही, काय झालेलं आहे माहिती नाही आहे पहा. आणि किती मेंटेनन्स असतं पहा, चहापत्ती घालते, पाणी व्यवस्थित असतं, तरीही ते आता वेल सुकल्यासारखी झालेली आहे. चला बघूत अजून दुसरे, आणि मी लावलेलेच आहे दोडके, त्याला येतील. अजून भोपळा लावलेला आहे, पहावं कोणतं कोणतं आपल्या हाताला लागतं हे. तर टमाटर मी टाकलेले होते असंच, तर ते उठलेलं आहे पहा. आणि ह्या आहेत शेजारच्या ताई, चाललेले आहेत रोडनी, तर थोडा वेळ बोलत थांबलेले आहेत. ते म्हणत आहेत की लॉक लावूनच ठेवत जावा या मागच्या गेटला पण, कुणीही येतं जातं आणि आजकाल काय कुणावरही भरवसा नाही, असं त्या मला सांगत आहेत की सारखं दार लावून बसलेलंच बरं, कुणीही घरात शिरायला लागलं. सकाळीसुद्धा असंच एक माणूस आला होता, असं ते सर्व असं बोलत आहेत. म्हणजे चार बायका भेटलं म्हणजे मग हे सगळं असं बोलणं असतं ना, तर सगळी माहिती पण होते की सर्व काय चाललेलं आहे काय नाही. तर त्या सर्व सांगत होत्या की असं असं असतं, असं होतं. तर मी सर्व पॉट आता व्यवस्थित लावून घेत आहे. आणि ज्या पॉटमध्ये काहीच नाही, खाली पडलेले आहेत, त्या पॉटमध्ये पण काहीतरी लावून घेते. आणि जे आहेत पॉटमध्ये काहीतरी झाडं पण वाळून गेलेले आहेत, असे पॉट मी बाजूला काढलेले आहे. आणि इथं एक पॉट आहे ना, त्याच्यामध्ये पेरूचं झाड आलेलं आहे, खूप मोठं झालेलं आहे पेरूचं झाड. आता त्याला काढून त्याच्यात काहीतरी लावा, पेरूचं झाड काय करायचं, आणि पॉटमध्ये येत पण नाही. आणि आज ऑलरेडी 2 पेरूचे झाडं आहेत आपल्याकडे, शेतात पण आहेत, तर त्याला मी काढून घेते, कारण फार मोठं झाल्यानंतर मग ते पॉटच तोडावं लागतं, पण पेरूचं झाड निघणार नाही. आता हे पहा, तिथंच मी ट्राय करायला लागले, पण इतकं मध्ये गेलेले आहेत ना त्याच्यामुळं काढणंसुद्धा शक्यच नाही. मी आता इथं उचलून आणलेली आहे आणि इथं प्रयत्न करते. हातात खुरपं घेतलं, विळा घेतलं आणि खूप माती काढायला लागले, तरी ते निघायला तयारच. आता ते काम सोडून दिले आणि आता थोडं पेरू काढायचं काम करत आहे. आता थोडे 2-4 पेरू आहेत काल काढलेले, आणि इथं ताजा आणखीन एखादं काढून ते गेल्या ना ताई परत इकडे येत जातात, त्यांना द्यावं म्हणून मी काढलेली आहे. आता काढून ठेवलेली आहे पेरू, अजून कुठं आहेत का पाहते.
नाही आता, कारण कालच खूप काढलेले होते ना. आता सध्या उद्या परवा निघतील, आता आज तरी काही एखादं निघालं. आणि चला मग हे पेरूचं झाड मी काढते पॉटमधून काढून दुसरं काहीतरी लावते. काहीतरी काय म्हणजे मी करडे लावणार आहे. करडी 2-3 पॉट खाली आहेत, जसं आंबाडी लावले ना तसं करडी पण लावते. करडी येते का पाहायचं, की ती करडीची भाजी पण खूप छान होते ना. तर ट्राय करत आहे, ट्राय करत आहे. पहा हे काय पेरूचं झाड निघायलाच मुश्किल आहे. इतकं त्याचे जड पूर्ण त्याच्या मुळा गेलेले आहेत ना, जमिनीपर्यंत गेल्यासारखं, म्हणजे पूर्ण तळाला गेलेले आहेत आणि खूप म्हणजे खूपच निघणं अवघड झालेलं आहे. तरी मी प्रयत्न करत आहे. पूर्ण माती त्याची सैल करून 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 शेवटी आता मी बघा काढणारच आहे त्याला. इतकी मी शक्ती त्याच्या पूर्ण शक्तीचा वापर करत आहे तरी निघत नाही. म्हणजे पहा गार्डनचं कसं असतं काम, कोणतंही झाडं इतके मध्ये हे झालेले असताना काढले बघा मी शेवटी काढले हे पहा. आणि आता टाकून देते, काय करणार, इतकं म्हणजे जास्ती प्रमाणात आपल्याला झाडं घेऊन काय करायचं असतं. तर हे करडं ना गहूमध्ये मिसळलेलं आहे, तर ते वेचून वेचून मी करड्याची बी आता हिच्यामध्ये टाकत आहे, म्हणजे पॉटमध्ये. इथंच 2-3 पॉट आता माझे रेडी झालेले आहेत ना, खाली आहेत. आणि त्या पॉटमध्ये करडी टाकते. येतंय का पाहावं. आणि करडीची भाजी खूप मस्त असते खायला, पौष्टिक असते, शक्तिवर्धक असते आणि कोणत्याही सीझनमध्ये जर आपल्याला मिळाली खायला तर काय हरकत आहे, लावून बघायला काय हरकत आहे. का आवश्यक आहे का ह्या सीझनमध्ये येतच नाही असं काही असतंय का, बघूया प्रयत्न करून. तर मी आता करडी लावण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला मी बी तर टाकून देतेच देते हिच्यामध्ये, किती येतील तेवढे, दाट आलं तरी चालतं. आज तुम्हाला आणखीन एका नवीन विषयावर बोलणार होते, पण पहा आता टाईम खूपच झालेला आहे ना, आता बोलणंही शक्य नाही. म्हणजे कमीत कमी 2-3 मिनिट तरी पाहिजे ते एक सांगून शेवट त्या कहाणीचा करेपर्यंत. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगते ते मी जे सांगायचं आहे ते सत्य घटनावरच आधारित, प्रत्यक्ष इथं घडलेलं ते सांगते म्हणजे. तर चला आजच्या व्हिडिओला तर मग मी आता वेळ झालेलाच आहे, अंधार पडलेला आहे. पहा पाणी देताना कसं उजेड होता, आता कसा अंधार झालेला आहे, है ना. हे पहा झालेलं आहे माझं काम. चला मग आता व्हिडिओला इथंच आता मी समाप्त करते. स्वस्थ रहा, मस्त रहा, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.